दरम्यान निवडणुकीपूर्वी देवेंद्र फडणवीसांनी शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करून सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलं होतं. पाहूयात.
हे सरकार खऱ्या अर्थानं शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहणारं सरकार आहे आणि म्हणून आपण निर्णय केलाय, आता आमचा हरिभाऊ निवडून आला, पुन्हा सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी आपण देणार आहोत. शेतकऱ्यांचा सातबारा करूया कोरा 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 सातबारा शेतकऱ्यांचा करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलेला आहे.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, आता सर्वात मोठी बातमी ब्रेकिंग न्यूज समोर आलेली आहे. तर आत्ताच देवेंद्र फडणवीस यांनी 5 मिनिटांपूर्वी सांगितले की आता शेतकऱ्यांचे सरसकट 13,000 रुपये कर्ज व पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यात आता जमा करणार आहे. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे की आता शेतकऱ्यांचे सरसकट करू सातबारा कोरा कोरा. तर आता शेतकरी मित्रांना 13,000 रुपये पीक विमा त्यांच्या बँकेत जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. तर राज्य सरकारने सुरू केलेल्या फक्त 1 रुपया पीक विमा योजनेअंतर्गत भरपाईची रक्कम आता थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होऊ लागली आहे. या योजनेमुळे हजारो शेतकऱ्यांना आता मोठ्या आर्थिक आधार मिळत आहे. तर आता बघा, राज्यातील अनेक भागात अतिवृष्टीमुळे, दुष्काळामुळे किंवा वादळामुळे दरवर्षी पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. अशा परिस्थितीत सरकारचे आर्थिक नुकसान भरून काढण्यासाठी राज्य सरकारने 2023 साली ही योजना सुरू करण्यात आणली होती. तर मित्रांनो, या योजनेचा उद्देश म्हणजे पिकांचे नुकसान झाल्यास शेतकऱ्यांना वेळेवर आर्थिक मदत मिळावी आणि त्यांच्या शेतीवरील जोखीम कमी व्हावा. तर या योजनेची सर्वात मोठी खासियत म्हणजे शेतकऱ्यांना विमासाठी केवळ 1 रुपया भरावा लागणार आहे. उर्वरित विमा प्रीमियम पूर्णपणे राज्य सरकार भरते. तर मित्रांनो, त्यामुळे शेतकऱ्यांवरील आर्थिक ताण किंवा मोठ्या प्रमाणात कमी झाला आहे. ही योजना पूर्णपणे पारदर्शक पद्धतीने राबवली जात असून भरपाईची रक्कम थेट मित्रांनो डीबीटीच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. तर मित्रांनो, डीबीटी म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजे डायरेक्ट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात पैसे जमा होणार. तर शेतकऱ्यांना आता मिळणारी भरपाईची रक्कम किती आहे असे वाटत असेल तर बघा मित्रांनो, राज्यातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात आता सध्या सरासरी 13,000 रुपये पर्यंतची भरपाई जमा होत आहे. ही रक्कम शेतकऱ्यांच्या पिकांच्या प्रकारावर आणि नुकसानाच्या प्रमाणावर अवलंबून आहे. उदाहरणार्थ तुमचे जर सोयाबीन पीक असेल साधारणतः 12,000 ते 15,000 पर्यंत, तर कापूस किंवा भात यासारख्या व्यावसायिक पिकांसाठी काही प्रमाणामध्ये 25,000 पर्यंत आता भरपाई दिली जाते. या आर्थिक मदतीमुळे तर शेतकऱ्यांना पुढील हंगामी शेती पुन्हा सुरू करण्याचा आत्मविश्वास मिळत आहे. तर बघा, तसेच ही योजना ग्रामीण अर्थव्यवस्थेला शौर्य देणारी ठरत आहे. तर मित्रांनो, यासाठी महत्त्वाचे काही कागदपत्रे तुम्हाला लागणार आहेत. तर ते कागदपत्रे कोणते आहेत ते आता मी तुम्हाला सांगणार आहे, नीट लक्ष देऊन बघा. या योजनेचा लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना काही आवश्यक कागदपत्रे सादर करावी लागतील. त्यामध्ये आहे आधार कार्ड, सातबारा आणि 8 उतारा, पीक नुकसानाचा पंचनामा अहवाल आणि आधार लिंक असलेल्या बँक पासबुकची प्रत यांचा समावेश आहे. ही कागदपत्रे सादर केल्यानंतर कृषी अधिकारी किंवा पीक विमा कंपनीकडून पडताळणी केली जाते आणि त्यानंतर भरपाईची रक्कम तुमच्या खात्यात थेट जमा केली जाते. असेच नवनवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या मराठी कट्टा या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद नागरिकांनो.